नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आपण एक समाजशील प्राणी आहोत, त्यामुळे आपल्याला सर्व ठिकाणी नातं सांभाळणं खूप कंपल्सरी असतं आणि या नात्यामधनंच आपण आपल्या आयुष्याची जडणघडण करत असतो. अगदी ते आईवडिलांचं असतं, अगदी त्यांच्या हाताला आपण पूर्ण आयुष्याचं पहिलं पाऊल टाकलेलं असतं, तिथपासून यांचा आपल्याला आधार असतो ते शेवटपर्यंत. आपली पत्नी जी की आपली सहचारिणी असते, तिच्याशिवाय आपल्या आयुष्यामध्ये पुढे निर्णय घेणे शक्य होत नाही, कारण सर्व काय आयुष्य आपण अगदी तिच्यासोबत चालत असतो, ती आपली अर्धांगिनी असते. मुलं जे की आपलं भविष्य असतात, त्यांच्या सोबतच आपलं पूर्ण आपलं पुढचं आयुष्य जायचं असतं. मग ह्या आयुष्यामध्ये जर ही नाती आनंद देत असेल तर आपल्याला खूप चांगलं असतं, अगदी मित्रांचं असो, सहकाऱ्यांचं असो. परंतु हे नाते आपल्याला त्रास देत असतील तर, त्यांची वागणूक, त्यांचा स्वभाव त्रासदायक होत असेल तर, आपला स्वभाव त्यांना त्रासदायक वाटत असेल तर मग ही नाते कसे असतील हो? या नात्यांना आपण हळूहळू हळूहळू विसरत चाललो आहोत का? ही नाती आपल्याला त्रासदायक वाटत आहेत का? या नात्यामधनं आपली जी आपुलकीची भावना असते, जी प्रेमाची भावना असते, ती कमी होत चालली आहे का? आणि ही कमी होत असल्यामुळं आपल्याला आपलं दैनंदिन आयुष्य आशावादी नसल्यासारखं वाटतं का? अगदी निरुत्साह होतं का? आपल्याला नकोसं वाटतंय का? परंतु हे नाते आपण तोडू शकतो का हो? नाही तोडू शकत. मग यासाठी पर्याय काय? तर यासाठी अगदी एक छान उत्तम पर्याय आहे, तो म्हणजे D M I T. यामध्ये आपण आपल्या सहकार्याची, आपल्या मुलांची, कुटुंबातील नात्यांची, त्यांच्या बोटांच्या ठस्यांद्वारे, ह्या ठस्यांद्वारे आपण मेंदूमधील जो जन्मजात स्वभाव आहे, मूळ स्वभाव आहे, तो कुठला आहे? गरुड प्रवृत्तीचा आहे का भावनिक प्रवृत्तीचा आहे? त्याला स्तुती आवडते का तो एक राजासारखं जीवन जगतोय, परंतु त्याला आपण वेगळ्या अपेक्षापायी वेगळी प्रवृत्ती देतोय का? आपल्या अपेक्षांचा ओझं त्याच्यावरती टाकतोय का? परंतु त्याचा जो नैसर्गिक स्वभाव आहे, जो मेंदूपासून आलेला आहे, जन्मजात आईच्या गर्भातून मिळालेला आहे, तो स्वभाव वेगळा, मेंदूची विचार करण्याची पद्धती वेगळी, परंतु एक सहकारी म्हणून, एक कुटुंबातील सदस्य म्हणून आपण वेगळ्या प्रकारच्या त्याच्यावरती गोष्टी लादत आहोत का, ज्या की त्याच्या मेंदूला सुटेबलच नाही आहेत आणि तो त्याला कळत नाहीये की मी काय करतोय, परंतु तसा स्वभाव घेऊन तो पुढे जातोय, चालू परिस्थितीला झगडतोय. मग असं होत असेल तर त्याला त्रास होणार का नाही होणार? तुम्ही सांगा. जर एखादी नावडती गोष्ट जी की मेंदूला पाहिजे नाही, ती गोष्ट आपण जर परत परत देतो तर आपण त्याला अक्षरशः झटकारून टाकतो.
तसाच खेळ आपला मानसिक विचारांचा असतो, स्वभावाचा असतो. मग या स्वभावातनं काय होतं, हळूहळू हळूहळू नाती बिघडायला सुरू होतात. परंतु जर आपण विशिष्ट कौशल्याने जर आपण विशिष्ट कौशल्याने या नात्यांना सुधारलं तर प्रत्येकाचा उपजत स्वभाव जो आहे तो आपण समजून घेतला, त्याच्यातली गुणदोष समजून घेतले आणि समजून घेऊन आपण त्यावरती विशिष्ट कौशल्याने काम केलं तर काय होईल, तर यामुळं प्रत्येकाच्या ज्या गुणदोष आहेत त्यानुसार त्यावरती काम केल्यामुळं त्याला मानसिक स्थैर्य लाभेल, त्याच्या गुणांना वाव मिळेल, दुर्गुणांना किंवा दोषांना आपण कमी करू शकू, विशिष्ट कौशल्याने हाताळू शकू. आणि मग काय होणार, प्रत्येक माणसाला अपेक्षा असते की माझ्या भावनिक गरजा पूर्ण व्हाव्यात, मग तो कुठल्याही प्रवृत्तीचा असतो आणि त्या गरजा जर पूर्ण होत असेल, आपल्या नात्यामधून पूर्ण होत असेल तर तो व्यक्ती बाहेर जाईल का? कुटुंबाचं नातं अक्षरशः घट्ट होईल, विश्वासाचं होईल. मग अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला आम्हाला संपर्क करा. आमच्या ANANDI MINDSETS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.